मी Hemant sir, mastermind competitive class Dhanki, आपल्या MASTERMIND या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज जो विषय घेणार आहोत तो आहे डेसिमल. डेसिमल म्हणजे पॉईंट. हा प्रश्न आर आर बी, पोलीस भरती, S S C G D याच्यासाठी यासाठी प्रत्येक परीक्षेत एका मार्कासाठी विचारले जातो आणि याच्या उत्तर काढणार आहोत आपण काही सेकंदात. तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने गणित आणि बुद्धिमत्ता देण्यासाठी मी तत्पर आहे. बघा, या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर याला सबस्क्राईब करा आणि कसं सोपं आहे हे पुन्हा बघा. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा. चला बघूया, पहिला प्रश्न पहा. सेवन पॉईंट आहे इथं, point seven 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 plus seven point seven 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 seven. अशाच प्रकारे सगळे सेवन सेवन आहेत, फक्त पॉईंट बघा सेवन सेवन सेवन. हा प्रश्न विचारला जातो. तर मित्रांनो, मी तुम्हाला मोठी स्ट्रॉंग गोष्ट शिकवणार नाही, याच्यामध्ये एकदम सिंपल तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा ते वीस सेकंदात कसं उत्तर येईल हे सांगतो. तुम्ही घरी सोडवून बघा, पुन्हा तुम्हाला लक्षात येईल की आपण पहिले किती वेळात काढत होतो, आता किती वेळात काढता येते. तर बघा, इथं दशमलवच्या नंतर किती, म्हणजे दशमलव म्हणजे पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत, तर पहा एक दोन तीन चार पाच. लक्षात घ्या, सगळ्यात जास्त दशमलवच्या नंतर जिकडे अंक असतील तेवढे दशमलव पर्यंत राहणारच आहेत, म्हणजे पाच दशमलव राहणारच आहेत, पाच. ठीक आहे. नंतर दशमलवच्या अगोदर किती अंक आहेत, इथं एकही नाही, इथं एक आहे, इथं दोन आहेत, इथं तीन आहेत, इथं चार आहेत आणि इथं पाच आहेत. म्हणजे दशमलवच्या नंतर कमीत कमी पाच अंक येणार आहेत, दशमलवच्या अगोदर पाच अंक येणार आहेत. तर काय करायचे आपल्याला, हे पॉईंट मांडून दिले, याच्या अगोदर मला अंक मांडून घ्यायला पाहिजे होते. बरं असो, काही विषय नाही. पहा, सगळ्यात अगोदर दशमलवच्या नंतर किती अंक आहेत, इथं शून्य, नंतर दशमलवच्या नंतर चाललो म्हणून दशमलवच्या अंतर एक, इथं एक लिहा, इथं दोन आहेत दोन लिहा, इथं तीन आहेत तीन लिहा, इथं चार आहेत चार लिहा, इथं पाच आहेत पाच लिहा. नंतर दशमलवच्या अगोदर किती अंक आहेत, दशमलवच्या अगोदर इथं पाच आहेत, इथं चार आहेत, इथं तीन आहेत, इकडे दोन आहेत, इथं एक आहे, इथं आहेतच नाही. आता हे झालं, ही झाली आपली पद्धत मांडायची. यानंतर तुम्हाला समजेल की सोप्या सोपं कसं येते.
पहा इथं कॉमन डिजिट कोणता आहे? कॉमन डिजिट आहे आपला सात. सात असल्यानंतर आपण काय करायचं, सातला फक्त मल्टिप्लाय करायचं आहे. सात एक सात, सात दुने चौदा, हातचे एक, सात तिया एकवीस, एकवीस एक बावीस, हातचे दोन, सातशे अठ्ठावीस, दोन तीस, हातचे तीन, साता पाचा पस्तीस, तीन अडतीस, हातचे तीन, साता पाचा पस्तीस, तीन अडतीस, हातचे तीन, सातशे अठ्ठावीस, तीन एकतीस, हातचे तीन, सात तिया एकवीस, तीन चोवीस, हातचे दोन, सात दुने चौदा, चौदा दोन सोळा, हातचे एक, सात एक सात, सात आणि एक आठ. हा आला आपला उत्तर. उत्तर किती राहिल्या प्रश्नाच्या? तर शहाऐंशी हजार चारशे अठरा दशमलव ऐंशी हजार दोनशे सत्तेचाळीस. एवढा सोपं. किती सेकंदात होईल बघा, बघा किती आलं उत्तर आलेलं आहे आपलं. आता असे अंक किती येतील तर परीक्षेत जास्तीत जास्त असे अंक एक ते नऊ आहेत, म्हणजे एक तर विचारणार नाही सहजासहजी, तीनच्या पुढेच विचारतील, तर पाच ते सात अंक आहेत. आपल्याला काही करायचे नाही. हा, आता प्रश्न असा असू शकते, सर पाचच्या विचारतील का? मी सगळ्यात जास्त पाच वाला विचारलं. आता ओळखायचं कसं, तर यांना मोजायचं किती वेळा पाच प्लस आहेत. इथं एक वेळा आहे, दोन तीन चार पाच न सहा, हा अंक सहा वेळा दिलेले आहेत म्हणजे पाच दशमलवचे आहेत. जर पाचच अंक दिले असते तर चारच दशमलवचे असते, म्हणजे तुम्हाला पाढे म्हणून लवकरात लवकर काढायला सोपं झालं असतं. उदाहरण दुसरा घेतो मी तुम्हाला. आता सात झालेलं होतं, आता घेऊ आपण आठ. आता मी काही अंक पूर्ण लिहित नाही, एवढी मोठी स्टेप सरळ सरळ साध्या भाषेत सांगतो तुम्हाला. पहा किती सोपं होते. तर दशमलवच्या नंतर टिंब देऊन द्यायचं. किती अंक येणार आहेत आपले? पाच येणार आहेत. इकडे पाच, सहा येऊ शकतात, नऊ मध्ये सहा येतात. असो बघा काय करायचं आपण, आता आपल्याला माहीतच झालेलं आहे किती अंक आहेत. तर सरळ सवय जर लागली तुम्हाला सोपं होऊन जाईल. आठ एक आठ, आठ दुने सोळा, हातचे एक, आठ त्या चोवीस, एक पंचवीसचे पाच, हातचे दोन, आठ चौ बत्तीस, दोन चौतीसचे चार, हातचे तीन, आठा पंचेचाळीस, तीन त्रेचाळीसचे तीन, हातचे चार. नंतर दशमलवच्या नंतर पाच पासून घ्यायचे आहे. आठा पंचेचाळीस, चार चौवेचाळीसचे चार, हातचे चार, आठ चौ बत्तीस, चार छत्तीसचे सहा, हातचे तीन, आठ त्या चोवीस, तीन सत्तावीसचे सात, हातचे दोन, आठ दुने सोळा, दोन अठराचे आठ, हातचे एक, आठ एक आठ, आठ आणि एक नऊ. किती उत्तर आलं आपला? अठ्ठ्याण्णव हजार सातशे चौसष्ट पॉईंट चौतीस हजार पाचशे अडुसष्ट. किती सेकंदात सुटते? जर तुम्ही जुन्या मेथडनी करायला गेले तर तुम्हाला हे इथून तर तिथपर्यंत अंकच लिहायला जवळपास दोन ते तीन मिनिटं लागतील आणि हा प्रश्न दिसला की लवकर सॉल्व्ह होऊ शकते. आता हे लक्ष घ्या, मी तुम्हाला आठ आणि नऊ सांगितलं आहे, आता पुन्हा सांगत नाही, तुम्ही पुन्हा प्रयत्न करा, घरी सोडवण्याचा प्रयत्न करा. सोडवल्यानंतर तुम्हाला लक्षातच येईल की किती सिंपल आहे.
तर बघा मित्रांनो, यानंतर अजून कोणता प्रश्न जास्तीत जास्त विचारते. मी जे प्रश्न खूप वेळ लागते त्यांना कसं सोपं करावं हे तुम्हाला डेसिमलमध्ये सांगायलो, नाहीतर काय ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, प्लस आणि मायनस हे सांगून काही फायदा नाही, कारण बेरीज मॅक्झिमम मुलांना येते, गुणाकाराला थोडासा त्रास देते, ते गुणाकार सांगणार आहे मी तुम्हाला कशा आणि किती सोप्या पद्धतीने सोडवायच्या. आता बघा लक्षात द्या, उदाहरणार्थ सहा चार तीन दोन आठ असे पाच अंक घेतले मी. बघा याच्या अगोदर दिला डेसिमल, हे सगळे अंक कॉमन, सिक्स सहा पॉईंट चार तीन दोन आठ हेच अंक फक्त दशमलव वाढत जाईल. चौसष्ट तीनशे अठ्ठावीस प्लस सहाशे त्रेचाळीस पॉईंट अठ्ठावीस प्लस सहा हजार चारशे बत्तीस पॉईंट आठ प्लस सहा हजार चारशे चौसष्ट हजार तीनशे अठ्ठावीस. आता बघा इथंही दशमलव पाच अंकाच्या अगोदर आहे, इथं चार अंकाच्या अगोदर आहे, नंतर आहे, सॉरी पाच दशमलवच्या नंतर पाच अंक आहेत, दशमलवच्या नंतर इथं चार, इथं तीन अंक आहेत, इथं दोन आहेत, इथं एक आहे आणि इथं दशमलवच्या नंतर उत्तर अंक नाहीत. मग याला सॉल्व्ह करायला आणखी पुन्हा तेच पद्धत वापरतो. आता बघा या पद्धतीमध्ये काय करावं लागणार आहे, आपण आता जसं लिहिलं होतं ना तसंच लिहायचं आहे. एक दोन तीन चार पाच दशमलव पाच चार तीन दोन एक. आता बघा याला काय करायचे आपल्याला, याला करायचे आहे एक कोणताही अंक घ्या इथून, कारण सगळे अंक चौसष्ट तीनशे अठ्ठावीस आहेत. आपण दशमलव दिलेला आहे, पाच अंकाच्या नंतर येणार आहे तर पाच अंकाच्या नंतर येईल. आता इथून कोणताही एक आकडा पकडा, मी हा पकडला, हा पकडा, हा पकडा, कोणताही पकडा, किंवा पुन्हा आजची ऑनलाईन एक्झाम आहे तर तुम्हाला रफवर आणायचे आहे तर रफवर आणायचे आहे तर असं व्यवस्थित आणायचं. चौसष्ट तीनशे अठ्ठावीस किंवा याच्या खाली घेतो तुम्हाला पाहायला सो-, सोपस्कर जाईल, चौसष्ट तीनशे अठ्ठावीस हा अंक आहे. इथं काय म्हणते, एक अंक म्हणते. पहिला अंक कोणता आहे, आठ, आठ लिहा. किती अंक म्हणते, दोन, आठ आणि दोन दहा. पहा व्यवस्थित मी कसं लिहित आहे ते, आठ आणि दोन दहा, दहाच्या शून्य हातच्या एक, नंतर दहा आणि तीन तेरा, तेरा आणि एक चौदा, हातच्या एक, नंतर तेरा आणि चार सतरा, सतरा आणि एक अठरा, हातच्या एक, सतरा आणि सहा तेवीस न एक चोवीस, चोवीसचे चार हातचे दोन. आता बघा मुलं काय चुका करतात, इथपर्यंत मॅक्झिमम मुलांच्या बरोबर येते, ऍडिशन करायची आहे म्हणून. नंतर थोडासा प्रश्न काय, आता इथं पाचही अंक म्हणते, ते हे अंक जसेचे तसे तेवीस लिहा. तेवीस लिहिल्यानंतर तेवीस आणि दोन पंचवीस, पंचवीसचे पाच हातचे दोन. नंतर पाचवा अंक कमी करायचे आपल्याला, चारच अंकाची बेरीज पाहिजे, म्हणजे शेवटचे अंक मायनस करा. तर तेवीस मधून आठ गेले, राहिले पंधरा.
पंधरा दोन सतरा, हातचे एक. पुन्हा पंधरा मधून दोन गेले तेरा, तेरा एक चौदा, हातचे एक. आता दोन अंक राहिले म्हणजे हा अंक कॅन्सल करा. तेरा मधून तीन गेले दहा, दहा आणि एक अकरा, अकराच्या एक हातचे एक. आता दहा मधून एकच अंक राहिला इथं, तर चार मायनस करा म्हणजे राहिलेत सहा, सहा आणि एक सात. किती वेळात निघेल? म्हणजे तुम्हाला सांगायचे एवढंच आहे, फक्त यांना थोडीशी प्रॅक्टिस करा. हे अंक फुकटाचे अंक मार्क आहेत, कारण यांना जे मुलं ज्या मुलांना सब हे माहीतच नाही आहे की हे सोपं कसं होईल, त्यांच्यासाठी हे प्रश्न वेळ खाते. वेळ खाल्ल्यामुळे परीक्षेमध्ये आपल्याला जे स्कोरिंग पाहिजे ते स्कोरिंग मिळत नाही, कारण हा प्रश्न सगळेच विद्यार्थी सोडवतात. पुन्हा एक प्रश्न घेतो बघा, प्रश्न तसाच सोपं. आता एवढे सारे अंक लिहित नाही, आता पुन्हा एकदा मी अंकच लिहितो. हा अंकच लिहितो पहा, अठ्याहत्तर पाचशे त्र्याण्णव, एक दोन तीन चार पाच. एवढं लक्षात आलं का? अठ्याहत्तर पाचशे त्र्याण्णव म्हणजे अठ्याहत्तर हजार पाचशे त्र्याण्णव. याला कसं राहील इथं डेसिमल मध्ये अठ्याहत्तर हजार पाचशे त्र्याण्णव, सात पॉईंट आठ हजार पाचशे त्र्याण्णव, अठ्याहत्तर हजार पाचशे त्र्याण्णव अशा प्रकारे हा समोर समोर चाललेला प्रश्न आहे. आता मी एवढा वेळ घेत नाही, कारण युट्यूबमध्ये आपण वेळ घेतली तर तेवढं व्हिडिओ वाढते आणि तुम्हाला पाहायला थोडंसं कंटाळा वाटते. तर असो, काय करायचं पहिले तीन, नंतर नवन तीन बारा, बाराचे दोन हातचे एक, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि एक अठरा, हातचे एक, सतरा आणि आठ पंचवीस, पंचवीस न एक सव्वीस, हातचे दोन, पंचवीस न सात बत्तीस, बत्तीस न दोन चौतीस, चौतीसचे चार हातचे तीन, पाच झाले. इथंही पाच अंक आहेत, हे सरळ जसे जे तसे लिहायचे, जसे आलेले आहेत तसेच लिहायचे. बत्तीस झाले, बत्तीस न तीन पस्तीस, हातचे तीन. आता बत्तीस मधून हे तीन मायनस करा, एकोणतीस, एकोणतीस न तीन बत्तीसचे दोन हातचे तीन. आता ह्या एकोणतीस मधून हे नऊ मायनस करा, उरलेत वीस, वीस तीन तेवीसचे तीन हातचे दोन, वीस मधून पाच मायनस करा, राहिलेत पंधरा, पंधरा दोन सतरा, सतराचे सात हातच्या एक, ह्या पंधरा मधून आठ मायनस करा, उरलेत सात, सात आणि एक आठ. तर बघा मित्रांनो किती सोपं आहे आणि किती वेळ लागू शकते. फक्त एक दोनदा तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. असे हजारो शब्द अंक तुम्ही बनवू शकता, पाच असो, चार असो, तीन अंकी असो. तर असो, मी व्हिडिओ जास्त मोठं करत नाही. यानंतर हे तुम्हाला थोडंसं गाईडलाईन्स म्हणून काही व्हिडिओ घालायचे आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझी विनंती आहे तुम्हाला की कॉमेंट्स टाका की सर तुमच्या हाताने ह्या चुका होत आहेत, आपण चुका दुरुस्त करू, कारण तुम्हाला आणखी पुन्हा द्यायचे आहे, भरपूर काही द्यायचे आहे. आता आम्हाला सोमवारपासून एक व्हिडिओ बुद्धिमत्तेचा सुद्धा घालायचा आहे ना, इंग्ल याच्या पण घालायचे आपल्याला गणिताचे, आणि मधात एक गाईडलाईन्सचं हे घालायचे आहे की आज आपला विद्यार्थी का बरं कुठं कुचकळत आहे. तर असो, एवढं बोलून मी आपल्या आजच्या लेक्चर इथं समाप्त करतो. धन्यवाद.